आज आपण गुऱ्हाळ घर म्हणजे जागरी अँड कॉन्फेन्सरी उद्योग समूहाला इथं व्हिजिट दिलेली आहे, त्यांना आपण आ, भेट दिलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून अ, आपण पाहिलं की जो अ, आरोग्याला उपयोगी असणारा जो गूळ हा पदार्थ आहे ते अ, कशा पद्धतीनं इथं आपण अ, बघितलं, कच्चा माल अ, शेतकऱ्याचा घेऊन परिपूर्ण तयार करून जो प्रोडक्ट्स या उद्योग समूहाच्या माध्यमातून मार्केटमध्ये उपलब्ध होत आहे आणि जे तयार झालेलं प्रोडक्ट आहे हे प्रोडक्ट महाराष्ट्रातील प्रत्येक अ, व्यावसायिकाला असेल, अ, उद्योग समूहाला असेल किंवा प्रत्येक महिलेला जर स्वतःचा व्यवसाय करायचा असेल तर या उद्योग समूहाच्या माध्यमातून या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. ज्या अ, व्यक्तीला किंवा ज्या व्यावसायिकांना जर संपर्क करायचा असेल किंवा फ्रँचायझी घ्यायची असेल त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करून एक अ, व्यवसायाला त्यांना एक उ- संधी उपलब्ध करून दिलेली आहे, ते आपण या ठिकाणी आज पाहिलेलं आहे.